घाबरलाय, घाबरला, अरे अरे घाबरलाय, घाबरलाय.
आगे पिक्चर, आगे पिक्चर, आगे पिक्चर बाकी है, ये तो ट्रेलर बाकी है, आगे पिक्चर बाकी है. होता है आगे की सोच सोच सपनों में खोता है. देखो तो नाला हातात काय.
काय खपला का एवढा? आम्ही सध्या मैदानावरती आहेत. आमचं टीमचे ओनर आकाश, आमच्या टीमचे मेंबर आहेत. आता आमच्या टीमचे मेंबर काय झाले इकडे? आता नियोजन चालू आहे. ओ सर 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 सर, धीरे धीरे, बल्ला बल्ला धीरे मारो सर, बल्ला धीरे मारो.
पाण्याची बॉटल घेऊन जा लगेच.
सर दादा, कमिटी कमिटी सर, आपण काय कळवू शकता का काय झालंय?
सागर यांना थोडी दुखापत झालेली आहे. ते पंच म्हणून गेले होते, पण नक्कीच थोडी दुखापत, खूप दुखापत झालेली आहे. त्यांना बसायला द्या प्लीज, सहकार्य करा. उज्ज्वल ब्लास्टर लगेच क्षेत्ररक्षण. फुलटा चेंडू फटकावला, नक्कीच काय होईल? ओ हो हो. काय क्षेत्ररक्षण केले! Not out. नक्कीच बघू शकता आपण टॉस साठी एका साईडला असतील शोएब शेख, एका साईडला असतील गणेश कासार. नक्कीच आपण बघू शकता. आणि जुई 11 म्हात्रे साऊंड. आकाश म्हात्रे थोडे चिंतित दिसत आहेत, त्यांचे डोळे फिरलेले दिसत आहेत. म्हात्रे साऊंडचे प्रोपरायटर मुंबईनेच हारणार नाही. कितीची फैट लावता कोणी येऊ इथं तरी लावू शकता माझ्याकडे. हार्दिक पांड्या ऑन स्ट्राईक आणि
कोण बोलणार आहे? गणेश.
भगवान काका तयार आहे. टॉस उडवलाय. काय झालंय, काय झालंय? भगवान काकांनी कोणाला जिंकवलंय? काटा आहे का छापा आहे? काटा आहे का छापा आहे? काटा आहे का छापा आहे?
काटा आहे, काटा आहे.
काटा. आणि शार्वी 11 यांनी टॉस जिंकलेला आहे, बॅटिंग घेतलेली आहे.
बॅटिंग.
नक्कीच चांगली रणनीती असेल.
आमची बॉलिंग आहे, फिल्डिंग आहे. इथं आमचे प्लेअर सज्ज झालेले आहेत.
हार्दिक राहिला रे एकटा.
पहिला चेंडू सलमान शेख.
तर आमचे प्लेअर आता बसून घेतलाय सगळ्यांनी.
कुल्ली ऐसे प्लेयर है साउथ कोरिया के.
हा आमचा प्लेअर आहे, इकडे आमचा प्लेअर आहे.
साउथ कोरिया के प्लेयर जामखंडी इस समय मैदान पे आ चुके हैं मैच देखने के लिए.
तर उतरले शोएब शेख.
कॉलनी के प्लेयर है वो, कॉलनी के, लॉयल मेटल कॉलनी.
राहुल भिसे काय माहित कोणच्या मागे ते खूप लेट झालं त्यांना यायला.
वैभव, बॉल बिल नको टाकून देऊ.
नाही दादा, राहुल भिसे टेन्शन मध्ये आलाय. मनीष
राहुल भिसे किधर है? राहुल भिसे इस समय मैदान के किस साइड पे बैठे हैं?
तो काय राईट साइड पे.
राइट साइड पे बैठे. राहुल भिसे बैट संभाल रहा है, राहुल भिसे मार रहा है.
चेंडू एक चेंडू आणि
हे रन गेला असा.
धाव आहे का नाही कळवायचे अंपायर.
काय रे असं करतो तू? उठ. गेलता कुठं तू?
चला पुढचा चेंडू.
साऊंडचे ओनर डीजे 11.
जुई 11 चे कर्णधार आता मात्र टेन्शन मध्ये, खूप त्यांच्या चेहऱ्यावर असं ऋण असं टेन्शन दिसत आहे. आपल्या संघाचं काय होईल? आणि अंपायर कळवायचंय डेड बॉल. ओके.
दीपक सोनावलेला कळकळीची विनंती आहे, ढिंगाणा टाकू नका, टाक बोल.
दीपक सोनावणे, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही धिंगाणा काय घालू नका. सामना खूप चांगला रंगलेला आहे. Permission granted. Milord
स्टेजच्या मागे, स्टेजच्या मागे, स्टेजच्या मागे.
मिलॉट मिलॉट. चला सामन्याला सुरुवात. दोन गुच्छ आणि शाल देऊन एक धाव आणि धाव संख्येत वाढ. धाव संख्या होती ती 17.
चिठ्ठी मास्टर, चिठ्ठी मास्टर यो.
आणि
टी शर्ट दे, टी शर्ट दे.
वाईट चेंडू.
ज्या आसरा जो match जिंकणार आहे, 2 बादल्या, 2 बोकड आणि 12 कोंबड्या. 12 कोंबड्याशिवाय घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. त्या चोराचे
3248 गाडी कोणाची आहे साईडला का?
3248 गाडी डोंबिवली शहर बाहेर काढा गाडी.
कमिटी कमिटी
डोंबिवली शहरवाले.
काच फुटली तर जबाबदारी घेणार नाही.
पुढील सामने कोणते कोणते आहेत ना ते अनाउन्समेंट आधीच करून ठेवले.
कलिंगड, कलिंगड, पापड मिरगुंडी कलिंगड.
वालाच्या शेंगा,
सज्जाद शेख, सज्जाद शेख तुमच्या घरचे आलेले तिकडं, तुम्ही हरवलेले आहेत अशी कंप्लेंट आमच्याकडे.
वालाच्या शेंगा बी आहेत.
तर तुमच्या घरातले वाट बघतायत, जिथे कुठे असेल ते पटकन यायचंय. आणि हा बाहेर बॉल आउट आहे, पंचांचा निर्णय आउट आहे.
25 25
25 वर्षाचा बॅट सांभाळण्याचा त्यांचा अनुभव आहे.
राहुल दादा भिशे.
बाई बाई.
मोठा भाव त्याचा बॉल खेळणार आहे. बारका आहे बुऱ्या अस्ती मार. भाऊला भाऊ खेळवतोय आज. काय तो बॉल, अरे बाप रे. ए चला चला, 12 नंबरची गाडी 1852, फलाट क्रमांक 4 वरची 1852. चला पाणी प्या, पाणी प्या, पाणी प्या.
ए, राहुल भिशे.
राहुल भिशे काहीतरी चांगलीच बॉलिंग करताना आज. आज चौका, अरे बापरे, कोण फिल्डर आहे हो?
चौका चिन्नू पांडे.
दिलशेर, दिलशेरनी 2 रनांचे 4 रन केलेले आहेत. तिथे कुठेतरी बाहेर बॉल चालला होता आणि आतमध्ये ढकलला.
2 रन 4 रन गेले ते.
चांगली अशी बॉलिंग करत. ओ my God, Rahul Bhishe काय ती ऍक्टिंग करतायत. त्या साईडला बॉल मारू नको, वरून जाणार नाही. लेफ्ट साईडला मार. काय काय ती बिल्डिंग अमोल मस्कर यांच्याकडून धाव नाही. निर्धाव चेंडू काढलेला आहे निलेश खडकबान यांनी.
आईल कुठल्या गाडीमध्ये?
Castrol oil. Oh my God, पहिल्या बॉलात पहिली विकेट. ओ my God, संघाला मोठा फटका बसताना.
या इकडं. ए अक्षय, ए ओय. तुझी पण इकडे.
तोडगा फिरवलं पण काय ते.
ओय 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 ओय, ॲड्रेस कोणी दिली? लक्ष्मण गायकर यांनी हॅट्रिक घेतली. किती बोलतो होता?
14 4 5 बॉल.
आणि ओव्हर किती आहे?
लास्ट ओव्हर आहे, शेवटची ओव्हर.
किती ओव्हरची मॅच? तर गाईज, आम्ही 2 मॅच जिंकलोय. आमचे प्लेअर बघा, आमचे प्लेअर बघा. एक जिकाचे फक्त. आपण शेट, आम्ही शेट आहे दादा.
हरिओम आहे, हरिओम. 5 मिनिटात आलो.
आहे का? जेवला का तू? चला.
चला, गपचूप गपचूप आणि काहीतरी खायला चाललेलं आहे.
किती आणलेत पण तुझे?
सोन्या बैलाचे मालक अनिल व्यापारी जिथे कुठे असेल पटकन स्टेजवरती यायचंय. सोन्या बैलाचे मालक.
अरे इथे बसले सोन्याबाईचे मालक. Sorry sorry sorry.
आणि उडी किती जोरात बांधली तिथे बाप.
गेला रे गेला. तुला घेतो ना. प्लेयरांचा अटीतटीचा सामना, खूप रोमांचक मॅच होणार आता. जिंकणार का हरणार काय माहित नाही. हा, अटीतटीचा सामना आहे.
आणि टीमचं नाव पण पाहिलं, ट्रॉफी पण पाहिलं.
चला पंच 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 पंच.
दादा, मी 2 दिवस फक्त घरी ठेवणार नाही. माझ्या दुसरा ऑनर आहे बघ.
तू 5 दिवस ठेवा हा, सगळे कोणत्या कोणत्या घरी ठेवायचे ठेवा, नंतर माझ्या घरी ठेवा.
आमच्या फायनलचा सामना आहे आता. तर फायनलचे प्लेयरांचा फायनल प्लेअर बघा, बघू शकता तुम्ही. आता फायनल match आहे, तर काय वाटतंय, काय होईल?
आमचा एक बॅट्समॅन गेला मेन.
कोण गेला?
आहे, मी आलो आहे.
आकाश लिए गेला, पण आता आम्ही आहेत. आमचा किपर बघू शकता तुम्ही, तिथे फुल फिल्डिंग लावून बसलेला आहे. आणि आमचा मेन प्लेअर कुठे? मेन प्लेअर कुमार सोनावळे, आमचा मेन प्लेअर कुमार. मागं पण आमचे मातानगरचे पोरं आहेत, तुषार दादा वडेवाले. नंबर बक्षीस मारण्याचा प्रयत्न खूप करणार आणि हरणार नाही, हरणार नाही. आम्ही फुल फुल जोश मध्ये आहेत आम्ही. घाबरलाय, घाबरला, अरे अरे, घाबरलाय, घाबरलाय.
उद्या बक्षीस प्रत्येकाला भेटणार. तर तिसरा क्रमांकाचा पारितोषिक जातो तो उज्ज्वल ब्लास्टर. मी अरुण भाऊ ठाकरे यांना विनंती करतो की आपण तिसरा नंबरचा पारितोषिक द्यायचं आहे.
तर गाईज, आम्ही पहिली match जिंकलो फायनल.
सौरभ भाग्यवान कॅप्टन यांना विनंती करतो की आपण स्टेजवर यायचं.
बघा ट्रॉफी आमची
सौरभ, सौरभ, महेश पवार,
फायनल, फायनल भाई, फायनल बघ असं काम आहे.
तो उज्ज्वल ब्लास्टर आपण इथे या.
गाईज, आम्ही झालेलो आहे match win. तर झालंय ते एक माणसामुळे, तो आमचा म्हणजे तुषार ठाकरे, याच्यामुळं टीम जिंकली, नाही तर जिंकली नसती. दादांनी टीम जिंकवली आणि सर्व खुश आहेत. आता आम्ही चाललोय बाजारात चहा प्यायला. तर पहाटेचे वाजले साडे, ए किती वाजलेत अफजल? किती वाजलेत? ए अफजल, किती वाजलेत बघू टाइम बघा. 6 वाजता match जिंकले आम्ही, 6 वाजता. फुल धिंगाणा घातले पोरांनी. हा बघा तुषार दादा ठाकरे. आमचे मॅचचे प्लेअर येतात मागून.
जिंकलेले संघ बघू शकता इथे खूप जल्लोष करताना बघू शकता तुम्ही. दादा, किती नंबर तुमचा? 3 नंबर. तो हमारे घर के सब लोग सोए हैं, let's go. सुंदर असा होळीचा रंग आम्ही लावलेला आहे आमच्या बहिणीला, इकडे बघू शकता. कालू भाई, कालू भाई, तिकडे चल, बोलला बाहेर मम्मीने बोललाय बाहेर चल बाहेर, पप्पाने बोललाय चल पटकन, चल पटकन. मोबाईल मोबाईल. लोकेश.
Happy Holi! Happy Holi! Happy Holi! Happy Holi!
Bye.
Happy Holi! Happy Holi! Happy Holi! Guys. Happy Holi! Happy Holi! Happy Holi! Shabbat.
आई आत्या हॅपी होली. कोकणाची पोली या पण घे जरा.
लाईट लाव, लाईट लाव ना, लाईट लावा.
सगळ्यांना कलर लावून झालेला आहे. मला पण मागवलंय फुल. ए होली पक्का रंग हा का?
जितू, माझी बहीण असते, एक मिनिट थांब ना.
घेऊन गेलते काय कलर?
मस्त लावायचे, एकेकाच्या गाल बिजली आहे. अरे आम्ही काढून टाकलं का त्याला? थांब आले.
मातानगर की पब्लिक जा रहे दूसरे आली में. कोणी टाकलं पाणी? पाणी नका फेकू रे. पाणी नका फेकू.
धर, पाणी धर याला. आणि पकड, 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 पकड याला. उठ, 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 उठ. आपली वाली, यमन भाऊ, आपली वाली.
आयता वाजत गाजत नवरा निघालो बोलवली रस्त्याला.
वाडीतले लोक वाटतात, वाडीतली. कलरच निघत नाही. कसा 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 कलरच निघत नाही, काय करणार? निघत नाही.